नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत कातर खटावच्या ओपनच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैलं आलेले आहेत आणि त्यांचे पायरे आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार नितीन ड्रायव्हर, काय म्हणताय आज कोणती कोणती बैल आणलीत, कसं काय?
व्हायरस देवा.
व्हायरस. मित्रांनो, नितीन ड्रायव्हर कुसवडे यांचा व्हायरस आणि देवा बघू शकता आपण. बिनजोडची बरीचशी मैदानं ह्यानं गाजवलीत. आज कसं काय नियोजन कुणासोबत आहे काय?
आज नियोजन रील स्टार आदे सातारवाला आद्या त्यांचा पंजाब बरोबर आहे.
हा, सातारवाला दे. बर बर बर. ते पंजाबवरनं बैल आणलाय तोच काय?
हा, त्याच्या बरोबर
म्हणजे आज लाल कंधारे आणि नागोरी एकत्र पळणार आहेत.
नागोर एकत्र पळणार आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, वाटेगावचा बादल सुद्धा दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन बादलचं?
आज विजय मेडिकल पुस्तकवाल्यांच्या नंद्यावर
नंद्यासोबत. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदा?
पाहिली होती, बदल एक नंबर केला होता.
बर बर. आता बादलची बरीचशी मैदान झाली, आता कसं स्पीड वाटतंय काय?
स्पीड वाढले, परवा आपण पेडगाव नाही का राहिलं.
बर बर बर, चांगलं आहे.
स्पीड आहे.
म्हणजे आज बरेचशा गाड्या आलेत,
गाड्या आल्यात मोठ्या सगळ्या.
आज आहे टफ कॉम्पिटिशन होणार.
टफ टफ आहे ते आज.
<laughs> चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका म्हणजे नवम हिंद केसरी बकासूर पण दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये आणि आज सोबत पळणार आहे निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, रणजित निंबाळकर सरांचा सर्जा सुद्धा दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये आणि आज बकासूर सोबत पळणार आहे. सर्जाच्या अंगावर लिहिले फक्त मालकांसाठी पळ सर्जा. आणि आज संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी आज आपल्याला पाहायला भेटणार आहे. निंबाळकर सरांचा साई सुद्धा दाखल झालाय बघा कातर खटावच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
निमगाव.
निमगाव. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
माळशिरसचा निशाण आणि निमगावचा सावकार.
मित्रांनो, माळशिरसचा निशाण आणि निमगावचा सावकार पण दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये.
निमगाव.
आज कसं काय नियोजन पायरायचं काय?
अं, हीच दोन्ही पळणार आहे.
घरची गाडी काय? बरं. यापूर्वी पाहिले का कुठं मैदान?
हो, नाही, यापूर्वी नाही पळणार, पहिल्यांदाच पळ.
पहिल्यांदाच. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, सुळेवाडीचा हिरा सुद्धा दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. कुंडल.
कुंडल. कोणता बैल आणलाय आज काय?
महाराज.
महाराज. मित्रांनो, कुंडलचा महाराज आला आणि पलीकडचं प्रधान का?
प्रधान.
कुठला? कुंडलचंच काय?
कुंडलचा.
बर बर. आज कसं काय नियोजन काय पायऱ्याचं वगैरे काय?
पैरा मुंबईचा आहे दोघांना.
दोघांचं मुंबईचं. बर, चालतंय, शुभेच्छा. भिवघाट एक्सप्रेस वजीर सुद्धा दाखल झाला बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. कर दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. करवडी.
करवडी. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
वजीर आणला बिवघाट.
भिवघाट. आज कसं नाही नियोजन आज?
आज
मांगडे जातेच्या वजीर बरं आहे.
वजीर सोबत आहे. बर बर.
वजीर वजीर झाले.
कधी नियोजन झालं कसं काय?
रात्री झालं अचानक आपलं ठरलं, फोन लावला झालं.
बर बर. कुठे पाहिले यापूर्वी ही जोडी?
फलटणला.
फलटणला पाहिले. चालतंय, शुभेच्छा दादा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आपलं नेवरी.
नेवरी. कोणता बैल आणलं कसं काय?
वजीरन रायफल आणले.
बर बर. मित्रांनो, एन डी शेठ पाटील यांची रायफल आणि वजीर सुद्धा आलेला आहे आज या कातर खटावच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन दादा दोघांचं?
काय दोघांचं पण नियोजन झालेलं
झालेलं आहे. गुपित आहे बाहेर, कळेल. आज टॉपच्या गाड्या आलीत सर्व, कॉम्पिटिशन होणार स्पर्धा.
हो, सगळ्या टॉपच्या आहेत आज.
<laughs> चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आठ हजार एक मेहबूब सुद्धा दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. मित्रांनो, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर सुद्धा दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. प्रभू, कोणतं बैल आणलंय आज कसं काय?
पक्षा सुंदर ग्लास.
पक्ष आणलाय का? हा. आणि पलीकडचेच नाव काय?
ग्लास.
गल्लास. कुणासोबत आहे आज पायरा काय?
पैर सनी तात्यांच्या बैलावर आहे.
बर बर. कोणतं बैल तात्यांचं काय? सरजा का?
हा सर.
बर बर. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच पळते?
पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्र, गाव कोणतं तुझं?
उमरे.
उंबरे. कोणता बैल आणलाय आज काय?
शिवान.
शिवा. मित्रांनो, उंबरेचा शिवा सुद्धा दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. आज कोणासोबत पळणार आहे काय शिवा?
पायरा नाही मला माहिती.
बर, ठीक आहे, चाल. गाव कोणतं तुमचं?
पेटनाका.
पेटनाका. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
माणिकराव.
माणिक. मित्रांनो, पेटनाक्याचा माणिक सुद्धा दाखल झालाय बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. आज काय गुलालात गुलाबी केलाय पूर्ण.
गुलाबी केलाय, बेंदूर आलाय.
बर बर बर. अं, झाला गटपास झाला?
गट झाला पहिल्या गटात, पहिल्या गटात.
किती वेळ गटात होत? पहिल्या गटात. कोणासोबत आहे आज?
हरण्या.
हरण्या कुठला?
अमरापूरचा.
अमरापूरचं का? यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
नाही, पहिल्यांदाच.
कसं लागलं स्पीड काय?
चांगलं लागलेलं आहे.
व्यवस्थित पडले. चालतंय. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन सुद्धा दाखल झाला बघा या कातर खटावच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा, काय म्हणताय आज अर्जुनला आणलाय,
नमस्कार. अजून काय, आज आहे आलं मैदानात.
कसं वाटतंय फाटी वगैरे बघून आला?
फाटी वगैरे चालू.
व्यवस्थित. आज बरीचशी नामांकित बैल आलेत, स्पर्धा असणार शंभर टक्के.
हा.
आज कसं काय नियोजन अर्जुनचं आपले काय?
नियोजन घरणीचे राजा.
बर, गर्णिकेचा राजा. यापूर्वी कुठे पाहिली ही जोडी?
नाही पाहिलं.
पहिल्यांदाच पळते. कसं झालं नियोजन काय? बाबू शेठ का बाबांशी बोलणं झालं?
नाही नाही, बापूच्या आंबेडकर.
नाही. बर बर, चालतंय, शुभेच्छा. करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
वाजर.
वाजड. कोणता बैल आणलाय आज कसं काय?
बवाल आणला.
बवाल. मित्रांनो, बवाल दाखल झालाय बघा वाजडचं. आज कुणासोबत नियोजन काय कसं काय?
गरुडा आहे गरुडा.
कुठला? शेनवडीचं आहे. बर बर. हे जे कुठे कुठे मैदान झालेत बवालची काय?
अं, बवालचे आपला अमरापूरला दोन तारखेला एक नंबर आहे.
बर
अं, माऊली तीन नंबर आहे. अं, बऱ्यापैकी गुलाल आहे तिथे.
बर बर. आज लय बैल आलेत काय हा?
हो, कॉम्पिटिशन तर आहे, आपलं बैलावर विश्वास आहे.
विश्वास आहे. शुभेच्छा दादा. मित्रांनो, पळशीचा सुलतान सुद्धा दाखल झाला बघा कातर खटावच्या मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
काय म्हणताय, आज नियोजन कसं काय सुलतानचं?
नियोजन लकी संघ आहे.
कुठलं, सातारचं का?
नाही नाही, खाल्ला लकी आपला फोनशी पशी आलेला देव.
बरं बरं बरं. यापूर्वी पाहिले का जोडी का पहिल्यांदाच?
आलं नाही, पहिल्यांदाच पडली.
पहिल्यांदाच पाहिजे. कसं वाटतं मैदान वगैरे काय?
मैदान चांगलं आहे.
आज बरेच दिवसानंतर ओपनचं मैदान असल्यामुळे भरपूर गाड्या जमल्यात.
हो, त्यात आज पायरा एक चांगला झाला आहे आपल्या निंबाळकर सरांचा आणि बाकासूरचा.
बर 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 बर.
ती बी गाडी आज चांगली पळाली.
चालतंय, शुभेच्छा. तर पक्ष अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सुद्धा दाखल झाला बघा कातर खटावच्या मैदानामध्ये. ह्याचं नाव काय? वाशा. वाशा पण दाखल झालाय बघा.